नाशिक म्हसरूळ येथील मनपा शाळेच्या मुख्याध्यापिका रंजना कदम यांच्या सेवापुर्ती सोहळा हॉटेल नाशिक दरबार येथे उत्साहात पार पडला. राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र गौरव गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी त्यांच्या ज्येष्ठ सहकारी स्वाती पाटील होत्या. कार्यक्रमात रंजना कदम यांची तीस वर्षांच्या नोकरीच्या कार्यकाळाचा आढावा घेणारी चित्रफीत दाखवण्यात आली. त्यांचा मुलगा विशाल यांचा वाढदिवस असल्याने विशाल यांचे यावेळी औक्षण करण्यात आले. यावेळी माजी महापौर रंजना भानसी, माजी नगरसेवक गणेश गीते, दीपाली गीते, संजय चव्हाण आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर, हितचिंतक, सहकारी आणि नातेवाईक उपस्थित होते.
ईश्वर की हर सुर में बसे है राम, राही को राहत मिले, रोगी को मिले आराम. अशा प्रकारे एक वातावरण निर्मिती केली आणि एक वातावरण एकदम हलकं फुलकं करून टाकलं. या ठिकाणी अनेकांनी आपली मतं व्यक्त केली. शहाण्णव साली शाळेत आल्यापासून तर आज दोन हजार पंचवीस पर्यंत कुठल्याही छोट्या मोठ्या कारणासाठी तिची माझी सतत भेट नसेल होत, पण फोनवर आमचं बोलणं होत असतं. एवढ्यासाठी सांगेल बाकीचं की दुधावरची साय ही दुधापेक्षा जास्त प्रिय असते. आराध्याच्या मनोवैगत मनोगतातून ते आपल्याला दिसून आलं. तिची मुलं जर तिचं दूध असतील तर नातवंड तिची साय आहे. त्यांना जपणं, त्यांना सांभाळणं आणि त्यांची काळजी घेणं हे ती अतिशय उत्कृष्टपणे करत असते. काही बिघडलं, काही थोडंसं झालं की मॅडम हे असं असं होतं, हिला रात्री बारा वाजता काहीतरी असं पोटात दुखते, घरगुती काही औषध आहे का? तर मग आपल्याला जे माहीत असेल, अनुभवाचे शेवटी पोल असतात, experience is the best teacher. आणि त्या पद्धतीने मला यथायोग्य जे तिला सांगता येईल ते सांगण्याचा प्रयत्न मी करत होते. सामाजिक कार्यामध्ये आपण म्हटलं की तिचा भाग असतो, त्याची चुणूक मुलाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात. विशाल जेव्हा दहावीला होता आणि हॉस्टेलला शिकत होता, हिंदी आणि मराठी माझे विषय आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांना त्याही वेळेला तीस वर्षापूर्वी सुद्धा मराठी आणि हिंदीची थोडी गरज पडायची. ती म्हणाली की आपण मॅडमकडे जाऊ किंवा मॅडमला आपल्या घरी बोलवू. तेव्हा विशाल तिला म्हणाला की मला जर शिकवलं तर मला तर एकट्याला शिकवलं जाईल, पण जर मॅडम माझ्या शाळेत आल्या तर माझ्या दहावीच्या सगळ्या वर्गांना त्याचा त्यांचा अनुभव घेता येईल आणि हिंदी मराठीमुळे त्यांना मार्गदर्शन करता येईल. इथेच त्याची सामाजिक कार्याची चुणूक आपल्याला दिसून येते. कारण आपण म्हणतो की ह्या जिजाऊच्या लेकी, जिजाऊनेच बाळकडू.